नमस्कार, मी प्रीती, एच के रेसिपी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एक गावाकडील स्पेशल डिश, पार्टीसाठी बनवला जाणारा चिकन कौल फ्राय. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर चिकन कौल फ्राय बनवण्यासाठी मी इथे पाचशे ग्रॅम चिकन घेतलेलं आहे. हे इथे मी हे स्वच्छ धुवून असं घेतलेलं आहे. तर चिकन हे बघा असं नरमसुद्धा घेतलेलं आहे आणि हाडंसुद्धा आहे त्याच्यामध्ये, बघ अशी सुद्धा घेतलेली आहे. दोन्ही मिक्स घेतली तरी चालणार आहे. तर आपण पहिले मॅरिनेट करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत पहिलं चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. इथे मीठ टाकलेलं आहे आपण. त्याच्यानंतर आलं लसूण पेस्ट एक चमचा, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचे गरम मसाला, एक चमचा आपण चिकन मसाला घेतलेला आहे, थोडंसं हिंग, इथे घेतले आपण अर्धा चमचे धनेपूड आणि एक अर्धा चमचे इतकी आपण जिरेपूडसुद्धा घेतलेली आहे आणि दोन चमचे मी इथे घरगुती आपला मसाला घेतलेला आहे, लिंबाचा रस. आता हे आपल्याला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे याला. हे व्यवस्थित आपण लावून घेऊ याला. हे चिकन कौल फ्राय आमच्याकडे खूप फेमस आहे. म्हणजे जेव्हा पार्टी वगैरे केली जाते ना तेव्हा हा चिकन कौल फ्राय केला जातो. एकदम टेस्टी लागतो हा. हा चुलीवर बनवला जातो. आज आपण चुलीवर हा चिकन कौल फ्राय बनवणार आहोत. बघा, हे बघा, हे मसाले आपण याला व्यवस्थित असे लावून घेतलेले आहेत. आता हे आपण अर्धा तास आपल्याला हे असेच ठेवून द्यायचे आहेत. तुम्ही हे बाहेर सुद्धा ठेवू शकता किंवा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालणार आहे. आणि जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही लगेच घेतलं तरी चालणार आहे, पण निदान पंधरा मिनटं तरी हे ठेवायचं, जेणेकरून सर्व मसाले त्याला व्यवस्थित लागतात आणि मग त्याची टेस्ट खूप छान येते. झाकण ठेवून आपण हे अर्धा तास ठेवणार आहोत.
तर हे बघा, इथे आपले अर्धा तास झालेले आहेत आणि आपला चिकनसुद्धा हा छान असा मॅरिनेट झालेला आहे. आता आपण चिकन कौल फ्राय करायला घेणार आहोत. चला, तर चिकन कौल फ्राय करण्यासाठी मेन वस्तू लागते ती म्हणजे हा कौल. हा बघा, तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल की कौल म्हणजे आपल्या घरावर असतो तो हा कौल. तो मी स्वच्छ धुवून घासून घेतलेला आहे. तुम्हाला थोडा काळा दिसत असेल कारण की आम्ही हा वापरला सुद्धा आहे आधी, त्याच्यामुळे तो तसा दिसतोय. तर आता आपला हा कौल गरम झालेला आहे. हे बघा, विस्तू पेटून त्यांनी गरम केलेला आहे कौल. आता आपण याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहोत. आपल्याला असं तेल टाकून घ्यायचं आहे पहिला व्यवस्थित असं. थोडं तेल आपल्याला गरम होऊन द्यायचं आहे. तर इथे आपलं तेल आता तापलेलं आहे. आता आपण एक एक चिकन असं ठेवून घेणार आहोत. असं आपल्याला एक एक असं ठेवून द्यायचं आहे. हे बघा, हे आता आपल्या इथे ठेवून झालेलं आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित असं शिजून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपलं चिकन आता खूप छान असं शिजत आहे, कारण की विस्तू सुद्धा आपली छान आहे आणि सर्वे करून बघा छान असं इथे झालेलं आहे. आता इथे आपली एक पाच सहा मिनिटं झालेली आहेत. आता आपण हे पलटी करून घेणार आहोत. तर आपल्याला असं एक एक पलटी मारून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान दिसतात एकदम हे चिकन आणि वास तर खूपच भारी येतोय. आता पलटी मारून झाली की आपण आणखीन एक पाच मिनिटं ठेवणार आहोत, पण चिकन शिजण्यासाठी जास्त वेळ नाही लागत. पाच मिनिटं आपण आता शिजून घेणार आहोत. इथे आपले पाच मिनिटं झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता आपलं चिकन एकदम मस्त क्रिस्पी असं झालेलं आहे, एकदम छान कलर सुद्धा आलेला आहे आणि आता आपलं शिजलेलं आहे. आता आपण हे काढून घेणार. खूप छान वास येतो, एकदम एकदम भन्नाट रेसिपी झालेली आहे आपली.
आता आपण दुसरं सुद्धा चिकन अशा प्रकारे करून घेणार आहोत. कौल आपलं छान तापलेलं आहे एकदम. कौल तापलं ना की चिकन फटाफट होतं एकदम. अशा प्रकारे सर्व चिकन मी आता फ्राय करून घेते. तर इथे आपला चिकन कौल फ्राय आता रेडी झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान दिसते आपला चिकन कौल फ्राय आणि हा टेस्टीसुद्धा खूप लागतो. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.